म.
मकरंद अनासपुरे.
महेश मांजरेकर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पण मी कुठेही ठेवत चाललेलो.
पण मी लाईन मध्ये ठेवलंय, मी लाईन मध्ये ठेवलंय.
ये फंस गया सीएम।
मी सांगितलं होतं, सांगितलेलं चालतं काय परत? अच्छा बरं.
पण त्यांनी नाहीच सांगितलं ना मग.
अधोक्षज कराडे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर पुन्हा एकदा X-O game घेऊन आली आहे आणि ते खेळणार कोण आहेत तर दोन भावंड खेळणार आहेत. कसे आहात त्या दिवशी?
उत्तम.
मस्त.
सो हा गेम ऑलरेडी ऋषीला माहिती आहे आणि तो जिंकला पण आहे. सो आता बघूया तुमच्यात कोण जिंकतंय. सो सुरुवात करूया.
चालेल.
चला.
क.
कार्तिक आर्यन.
कमल हसन.
दोघांनी एकत्र सांगितलं म्हणून हा चान्स दोघांसाठी.
ओके, मग आता काय पुढचं काय की हे परत घेऊया.
नाही, ते तसेच ठेवूयात.
ओके.
म.
मकरंद अनासपुरे.
महेश मांजरेकर.
तुमचं ट्युनिंग इतकं चांगलं आहे का की तुम्ही व.
भावंड ना.
मी कुठेही ठेवतोय पण.
काय?
व.
वहिदा रहमान.
वरुण धवन.
आता
हा, पण मी कुठेही ठेवत चाललेलो.
पण मी लाईन मध्ये ठेवलंय, मी लाईन मध्ये ठेवलंय.
सो जिंकलाय तो.
मी फक्त उत्तरांकडे फोकस करतोय.
आता सेकंड राऊंड कोण जिंकतोय बघूया.
वहिदा रहमान हे नाव आठवलं मला शेवटी. वा, किती छान.
म.
मग मी सांगितलं होतं, सांगितलेलं चालतं काय परत?
मकरंद अनासपुरे.
अच्छा बरं.
पण त्यांनी नाहीच सांगितलं ना मग आता.
मकरंदाना सांगितलं, तू महेश मांजरेकर सांगितलं त्यावेळेस मी मकरंद अनासपुरे सांगितलं.
पण आता राऊंड 2 आहे.
बरं ठीक आहे, ओके चला यावेळेस. हा,
क.
कार्तिक आर्यन.
कमल हसन.
आता पहिले त्याने सांगितलं कार्य.
ते नाही, हा ठीक आहे, ठीक आहे.
सो हा काढून घ्यायचा.
ओ अच्छा, ओके, काढून घ्यायचं. ओ सॉरी सॉरी, ओके.
न.
नयनदाना.
Nikhil Damle. <laughs>
हे बेस्ट आहे, बेस्ट आहे. चला, हा राऊंड निखिल जिंकलेला आहे.
चला, हा निखिल जिंकला.
कमाल कमाल कमाल.
सो आता शेवटचा राऊंड असेल. आता हा कोण जिंकतोय ते बघूयात.
ओके.
ह.
टाय झालाय ना आमचा.
हा,
ह.
ऋतिक रोशन.
अयो बरं.
ज.
जवाहर.
जान्हवी कपूर.
अ.
अधोक्षज कराडे.
स.
सई ताम्हणकर.
संकर्षण कराडे. संकर्षण कराडे.
सो आता म.
महेश.
महेश मांजरेकर.
आता
अरे संपले की आता खरं.
पण हे तू फिरवू शकतो ना.
फिरवू शकतोस तू आता हे.
अच्छा.
हा लाईन मध्ये येईपर्यंत ते इथंच राहू द्यायचं आता.
ज.
जावेद जाफरी.
ओके. म.
मकरंद अनासपुरे.
हे तेच तेच नावं घेतोय, परत तेच नावं घेतोय.
परत तेच नावं नाही घ्यायची. आता दोनदा झाली, आता ते नाही नाव.
मंगेश साळवी.
ओके.
ते झालं की आता. बरं हा ठीक आहे, बरं.
मंगेश साळवी कधी झालं?
हा लाला.
ल.
ललित प्रभाकर.
अरे
जिंकलो.
वा वा वा, हरकत नाही.
सो ऋषी हा पण गेम जिंकलाय.
वा वा, अनुभवी वा, मज्जा आली, पण मजा
So thank you so much.
मजा आली.
आली. हे काहीतरी वेगळं होतं.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.